मित्रो नमस्कार. आज शिवसेनेच्या दोन्ही गटांचे दोन वेगवेगळे मेळावे मुंबईत होणार आहेत. 19 जून 1966 साली स्थापन झालेल्या shivsena नावाच्या मराठी माणसांच्या लढाऊ संघटनेला यंदा 59 वर्ष पूर्ण होत आहेत. 2022 साली शिवसेनेत पडलेली फूट आणि त्यानंतर खरी shivsena कोणाची या प्रश्नावरचा काथ्याकूट, मग आलेल्या निवडणुका, त्या निवडणुकांमध्ये लागलेले निकाल, या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर आगामी महानगरपालिका निवडणुकांची चाललेली तयारी, हे सगळं बघता ज्या उद्धव ठाकरेंनी, aditya thackeray संपलेला पक्ष अशी संभावना केलेल्या raj Thackeray यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अचानक सुगीचे दिवस आलेले दिसू लागले. उबाठा गटाची अवस्था सध्या संपलेल्या पक्षासारखी झालेली आहे. जे कधी काळी यांना टोमणे मारत होते, आज टोमणे मारून मारून तेच संपत चाललेत. त्यामुळे मुंबई महानगरपालिका जो सेनेचा खरा आर्थिक स्रोत आहे त्यावर पुन्हा ताबा मिळवण्यासाठी आता ठाकरेंचा आटापिटा सुरू झालाय. त्यामुळेच त्यांनी इतकी वर्ष लांब ठेवलेल्या राज ठाकरेंशी मनोमिलन करण्याची भाषा सुरू केलेली आहे. दोन्ही ठाकरे एकत्र येणार की येणार नाहीत हा तर मिलियन डॉलर्स क्वेश्चन बनलाय आणि सट्टा बाजारात जर या प्रश्नावर सट्टे लागले तर आश्चर्य वाटायला नको अशी स्थिती सध्या बाजारात पसरलेली आहे. काल मातोश्रीवर सेनेच्या शिल्लक उरलेल्या कंसात माजी विद्यमान नगरसेवकांची एक बैठक झाली. त्या बैठकीला 20-22 म्हणजे 15 ते 20-25च्या आसपास एवढे नगरसेवक, माजी विद्यमान नगरसेवक उपस्थित होते. जे होते ते ठाकरेंसाठी निष्ठावान होते. त्या निष्ठावानांसमोर उद्धवजींनी मनसेसोबत जाण्याबाबतचा विषय काढला तर या सगळ्या नगरसेवकांना राज ठाकरेंच्या मनसेसोबत जाण्यानं आपली एकत्रित ताकद वाढेल असं वाटत असल्याचं स्पष्ट झालं. पण एकाच वॉर्डात सेना आणि मनसे असे दोन इच्छुक उमेदवार असतील, जे आजवर घडत आलंय, म्हणजे एका वॉर्डात दोन्ही सेनांचे उमेदवार एकमेकांच्या विरोधात लढत आलेले आहेत, तर आता नवीन काय होणार आहे? मग तसं जर झालं, ती कोंडी झाली तर यावर करायचं काय? यावर अद्याप कुणी काहीच विचार करत नाहीये. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्यांचा विचार ना कार्यकर्ते करतायत ना राजकीय विश्लेषक. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाचा थेट फटका बसू शकतो अशा एकनाथ शिंदेंची महानगरपालिकेबाबतची धोरणं स्पष्ट दिसत आहेत. ते त्यांच्याकडे आलेल्या माजी नगरसेवकांवर भिस्त ठेवू नयेत, त्यांच्यावर ते डाव लावणार असं दिसतंय. पण सेना मनसेचा एकत्रित इम्पॅक्ट किंवा ठाकरे बँडचा एकत्रित इम्पॅक्ट ते कसा झेलणार याबाबत सध्या तरी अनभिज्ञता आहे. शिंदेंनी त्याबाबतचे त्यांच्याकडचे पत्ते अद्याप खोललेले नाहीयेत. पण devendra fadnavisांनी मात्र राज ठाकरेंची योगायोगानं घेतलेली भेट मागच्या आठवड्यात जी भेट झाली ती अनेकांना उलगडता आलेली नाहीये. सगळ्यांना हेच वाटत होतं की ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत किंवा सेना मनसे युती होऊ नये यासाठी देवेंद्रजींनी raj Thackeray यांची भेट घेतली असावी. भाजप सेना राष्ट्रवादीच्या mahayuti त चौथा भिडू म्हणून राज यांनी यावं असाही प्रस्ताव फडणवीसांनी दिला असेल त्या भेटीत, किंवा मनसे भाजपा अशा स्वतंत्र युतीच्याही गप्पा झाल्या असतील. अटकळी तर बऱ्याच लावल्या गेल्या, पण मित्र या सगळ्या शक्यता कितपत व्यवहार्य आहेत हे सुद्धा अभ्यासण्यासारखं आहे. भारतीय जनता पक्षाचा जो मतदार आहे त्यात उत्तर भारतीय हिंदी भाषिक प्रमाण जास्त आहे, गुजराती वोटर्स आहेत, मारवाडी राजस्थानी वोटर्स आहेत. हा एक मोठा फॅक्टर असा आहे जो यापूर्वी मनसेकडून कधी ना कधीतरी प्रताडित झालेला आहे. उत्तर भारतीयांविरोधातली मनसेची भूमिका तर सर्वश्रुत आहे. मग हे भाजपचे कोर वोटर मनसेसोबतच्या युतीनं दुखावून भाजपपासून लांब जातील का? तर याचं उत्तर होय असंच असू शकतं. मग हा धोका पत्करून देवेंद्रजी मनसेला सोबत घेऊन त्यांच्यासोबत युती का करू पाहतील? mahayuti तल्या मनसेलाही याच मुद्द्यावरून विरोध होऊ शकतो. म्हणजे समजा या तीन पक्षांसोबत मनसे आली तर मग मनसेचं करायचं काय, हा प्रश्न भाजप आणि देवेंद्रजींसमोर उभा राहू शकतो. मनसेला दुर्लक्षित केलं आणि त्यांनी उबाठासोबत जाण्याचा निर्णय घेतला तर जी काही मराठी मतं आहेत, ठाकरेंना मानणारी आहेत, बाळासाहेबांना मानणारी आहेत, ती मतं फिरण्याची शक्यता आहे. काही वॉर्डात हे सेना मनसे कॉम्बिनेशन डेडली ठरू शकतं. मग करायचं काय? मला वाटतं mahayuti त जर सगळं आलबेल असेल, खरं खुरं आलबेल, वरवरचं नाही, तर भाजप स्वतंत्र लढेल, शिंदेची सेना आणि मनसे यांना युती करून लढवलं जाईल. भाजप आपल्या महत्त्वाच्या जागांवर शिंदे किंवा राज यांच्यासोबत कॉम्प्रोमाइज करून त्या कशाही करून जिंकून आणतील. राज आणि शिंदे यांना सन्मानजनक जागा जिंकण्यात कुठे कुठे भाजप मदत करेल असा एक मैत्रीपूर्ण तोडगा निघेल किंवा निघाला असेल. पण त्याआधी भाजपला मुंबईत उबाठांचा मुस्लिम धार्जिना चेहरा अधिक एस्टॅब्लिश करावा लागेल. याकूब मेमनच्या कबरीची सजावट असो किंवा टिपू सुलतानचं नाव त्या मैदानाला देणं असो, उर्दू भवन असो, जनाब बालासाहेब ठाकरे हे मुद्दे ठळकपणे मांडून हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा सरळसोट ध्रुवीकरणाच्या मदतीनं अधिकाधिक जागा जिंकणं हे ध्येय ठेवावं लागेल. आणि दुसऱ्या बाजूला मनसेचं मराठी प्रेम किंवा मराठीसाठीचा आग्रह अधोरेखित करण्यासाठी त्यांना आंदोलनाचे मुद्दे उपलब्ध करून द्यायला लागतील. काल त्यातला एक मुद्दा सरकारने मनसेला दिलाय. राज्यभरातल्या शाळांमधून न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या नावाखाली तिसरी भाषा म्हणून हिंदीची सक्ती केली गेली. खुद्द देवेंद्रजी म्हणालेत की तिसरी भाषा म्हणून तुम्ही एक अतिरिक्त भाषा शिकलात तर त्यात गैर काय?
कुठलीही तिसरी भारतीय भाषा तुम्हाला शिकता येईल.
तीन भाषेचं सूत्र नवीन जे काही शैक्षणिक धोरण आहे त्यांनी केलं. ज्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मातृभाषा ही अनिवार्य आहे, त्याच्या व्यतिरिक्त दोन भाषा, त्यातली एक भारतीय भाषा असली पाहिजे. एक स्वाभाविकपणे आपल्याकडे इंग्रजी लोक स्वीकारतात, त्यामुळे कुठलीही तिसरी भारतीय भाषा, त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा हिंदी म्हटलं होतं कारण हिंदीचे शिक्षक आपल्याला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात. आपल्या देशातली एखादी अधिकची भाषा शिकण्यामध्ये काही वाईट काय आहे, गैर काय आहे? आपल्या भाषेला डावललं गेलं असेल तर वेगळी गोष्ट. आपली भाषा शिकत असताना जर आपली मुलं एखादी दुसरी भाषा अजून शिकतील तर त्याही भाषेतलं ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
म्हणजे दुसऱ्या कुठल्या राज्याची भाषा शिकलात तर त्यात गैर काय? मला वाटतं गैर काही नाही. पण राज ठाकरेंनी काल या मुद्द्यावरून जी तुफानी बॅटिंग केली आहे त्यासाठी त्यांना अशा मुद्द्यांचे गल्ली क्रिकेटच्या भाषेत त्याला हलवा फुलटॉस म्हणतो आपण, त्याचे हलवा फुलटॉस टाकण्याचं काम माननीय देवेंद्रजींनी केलेलं आहे. मनसेसकट महाराष्ट्रातल्या अनेकांचा हिंदीला विरोध असताना मागच्या दारानं हिंदी लादली जाणं हा केवढा मोठा गहजब आहे आणि मग त्यावर आक्रमक होत पुन्हा एकदा मराठीचे कैवारी म्हणून राज आणि मनसे यांनी पुढे येणं, याचा फायदा महानगरपालिका निवडणुकीत मराठी मतं एका बाजूला वळवण्यासाठी होणं, कारण भाजपची मतं ही भाजपलाच जाणार, पण त्या मतांसमोर मुस्लिम प्लस मराठी भाषिक मतांचा एकत्रित गठ्ठा आला तर भाजपच्या हिंदीभाषी समर्थक वोटर्सची संख्या कदाचित कमी पडेल या भीतीपोटी मग अशा वेळी मुसलमानांची मतं वेगळी आणि सेनेशी जी लॉयल असणारी मराठी मतं त्यात 2-3 तुकडे पडावेत, ती वेगवेगळी पडावी, यासाठी मनसे आणि ठाकरेंची सेना वेगवेगळीच लढणं उपयुक्त आहे. आणि त्यात मराठी मतांवरचा 3-3 सेनांचा दावा हा त्या मतांचं विभाजन करणार आहे. भाजप विरोधातला एकही पक्ष ठामपणे एखाद्या वोट बँकेच्या जीवावर निवडून येणं शक्य होऊ नये यासाठीची तजवीज म्हणजे फडणवीस आणि राज यांची ताज लँड्स एंडला झालेली भेट होती. या भेटीत मनसेला उभारी घेता येईल, छक्के चौके मारता येतील असे फुलटॉस बॉल समोरून टाकले जावेत यावर एकमत झालेलं आहे. त्या भेटीची फलश्रुती म्हणूनच महाराष्ट्रात मागच्या दारानं का होईना हिंदी सक्ती केली जाणं आणि त्यावर मनसेनं आक्रमक होणं हा या महापालिकेच्या IPL मधला पहिला फिक्स सामना होता. माहीमच्या समुद्रातला दर्गा जसा गुढीपाडव्याच्या सभेत उल्लेख झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पाडला गेला. काम सरकारचं होतं पण बोट राज ठाकरेंनी दाखवलं होतं. दर्गा उद्ध्वस्त झाला, raj Thackeray हिरो बनले. त्यांच्या नव्या हिंदुत्ववादी भूमिकेला एक सपोर्ट मिळाला, एक बूस्टर डोस मिळाला. त्या घटनेलाही मॅच फिक्स होती असं लेबल लावलं गेलं होतं, पण ती मॅच भलेही फिक्स का असेना हिंदुत्वासाठी चांगली होती. आता मुंबईतून उद्धव सेना हद्दपार करण्यासाठी जर कुठली मॅच फिक्सिंग झाली असेल आणि म्हणूनच असले फुलटॉस टाकले जात असतील तर raj Thackeray ते फुलटॉस सीमापार टोलवणार आणि मराठी हा मुद्दा पुन्हा आपल्या पोतडीत टाकणार.
या फिक्स मॅचचा प्रभाव निवडणुकांमध्ये मतदानावर कितपत होईल हे मनसेच्या होऊ घातलेल्या आंदोलनांमधल्या प्रखरतेवर ठरणार आहे. त्यांची आंदोलनं किती तीव्र असतील यावर ठरणार आहे. मित्रो, आज संध्याकाळी उद्धवजी ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाचा सोक्षमोक्ष लावत नाहीत आपल्या भाषणातून, तोवर सगळ्याच मॅचेस या फिक्स्ड आहेत की काय अशी शंका मनाला सतावत राहणार आहे तुमच्या. तेव्हा खरा रंग तर आज संध्याकाळी दोन्ही सेनांच्या वर्धापन दिन मेळाव्यातल्या त्यांच्या प्रमुख नेत्यांच्या भाषणांनंतर चढणार आहे. आपण दोन्ही मेळावे आपल्या चॅनल्सवर लाईव्ह करतोय, एक आकार DG9वर तर दुसरा DG9 कट्टावर. DG9 कट्टा हे आपलं नवीन चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करून घ्या, आत्ताच करून घ्या आणि पाहायला विसरू नका. हे आज संध्याकाळी जे काही रंगणार आहे रामायण महाभारत ते. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल aakar dg9. धन्यवाद, नमस्कार.